सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद DASBODH दशक तिसरामध्ये आपण आज आठवा समास आधिदैविक ताप याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. समर्थ सांगतात, मानवी जीवनात अनेक अनादी न संपणाऱ्या समस्या आहेत. त्यापैकी एक समस्या अशी आहे की हे जग कर्मभूमी आहे. जसे करावे तसे त्याचे फळ भोगावे हा येथील नियमच आहे. परंतु प्रत्यक्ष जीवन जगताना आपल्याला काय बरे दिसून येते? शरीर शक्तीच्या किंवा दंडशक्तीच्या किंवा पैशाच्या बळावर मनुष्य धडधडीत अन्यायाने व अनितीने वागतो आणि आपला स्वार्थ साधून घेतो. त्याच्या कुकर्माचे, वाईट कृत्याचे, पापाचे फळ त्याला येथे मिळत नाही. मग असा प्रश्न उपस्थित होतो की हे असे का होते? या प्रश्नाचे उत्तर असे आहे की मनुष्य जन्माला आल्यानंतर येथे म्हणजे या मृत्यूलोकामध्ये जे जे कर्म करतो ते कधीही वाया जात नाही. केव्हा तरी कोठेतरी त्या जीवाला त्याचे फळ भोगावेच लागते. जर या जन्मात मिळाले नाही तर मृत्यूनंतरच्या अवस्थेत ते खास मिळतेच. हा फळभोग केलेल्या कर्माचे फळ, फळभोग म्हणजे आपण केलेल्या कर्माचे फळ अतींद्रिय असल्यामुळे, इंद्रियांच्या पलीकडे असल्यामुळे स्वामीजी असे विनवतात, विनंती करून सांगतात की मृत्यूनंतरच्या अवस्थांची शास्त्रात केलेली वर्णने कोणीही काल्पनिक मानू नयेत.
कारण मृत्यूच्याही पलीकडे काहीतरी व्यवस्था निश्चितपणे आहेच आहे आणि तेथे या जगामध्ये आल्यानंतर केलेल्या कर्माचा जाब प्रत्येक जीवाला द्यायलाच लागतो, हे सर्वांनी विसरता कामा नये. शास्त्रामध्ये त्यालाच यमयातना असे म्हणतात. म्हणून या जगात आल्यानंतर आपण आपल्या जीवनात सत्कर्मेच केली पाहिजेत, हे काही आता वेगळे सांगायला नको, कारण त्याचेही फळ मिळणारच, यात काहीच शंका नाही. या जन्मात नाही मिळालं तर पुढच्या जन्मामध्ये आपल्याला आपण केलेल्या चांगल्या कर्माची फळं निश्चित मिळणार, कारण आपण म्हणतो देखील पेरावे तेच उगवते. स्वामीजी सांगतात की मागील दोन समासात अनुक्रमे आध्यात्मिक आणि आधिभौतिक ताप सांगितले. आता आधिदैविक तापासंबंधी सांगतो, ते आपण सर्वांनी सावधपणे ऐका. आपल्या चांगल्या किंवा वाईट कर्माप्रमाणे आपण मरण पावल्यावर आपल्याला ज्या यमाच्या यातना अथवा स्वर्ग नरक यांचे भोग भोगावे लागतात त्यांना आधिदैविक ताप म्हणतात. आणि आपल्याला माहिती आहे, आपण बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे, मनुष्याने चांगली कर्म केली तर तो स्वर्गात जातो, सत्कर्म केली त्याला दुसरे नाव आपल्या भाषेत पुण्य आहे, पुण्यकर्म केलं तर त्याला स्वर्गामध्ये जागा मिळते. आणि जर त्याने दुष्कृत्य केली, वाईट कर्म केलं म्हणजे पाप केलं तर त्याला नरकात जावे लागते. म्हणून चांगल्या कर्माचे फळ स्वर्गप्राप्ती आणि वाईट कर्माचे फळ नरकप्राप्ती. मग असा प्रश्न निर्माण होतो की चांगले आणि वाईट दोन्ही कर्म सारखी झाली तर काय? तर त्याचं उत्तर दिले संतांनी, जर चांगली कर्म आणि वाईट कर्म पापपुण्य बरोबर झाले समसमान तर त्या जीवाला मृत्यूलोकामध्ये मनुष्य जन्म मिळतो. याचाच अर्थ आपल्या चांगल्या वाईट कर्माप्रमाणे आपण मरण पावल्यानंतर आपल्याला ज्या यमाच्या यातना स्वर्ग नरक यांचे भोग भोगावे लागतात त्यांना आधिदैविक ताप म्हटलेला आहे. समर्थांचे सांगणे असे आहे की मानवी समाजात अनेक शक्ती अनेक शक्ती वावरत असतात, त्यापैकी एक किंवा अनेक शक्ती माणसाला वश होऊ शकतात, तो आपल्या अधीन करू शकतो, एक किंवा अनेक शक्ती.
त्यांचा उपयोग करून त्याने केवळ स्वार्थाचाच विचार करणे. जी शक्ती माणसाला वश झालेली आहे, जर त्याचा उपयोग करून त्याने केवळ स्वार्थाचाच विचार केला तर त्यालाच अनिती किंवा अन्याय असे म्हटलेलं आहे. आणि अशा मनुष्याला या जगात जगताना सुखसोयी मिळतात हे उघडपणे आपण पाहतो सुद्धा, परंतु मृत्यूनंतर त्याची त्याचा वचपा निघतो. वाईट कर्म करणारा या जगात राजरोसपणे जगतो, त्याला सुखसोयी मिळतात हे जरी खरे असले तरी पण मृत्यूनंतर त्याचा वचपा निघतो हे कोणीही विसरू नये. समर्थ म्हणतात, माणूस मदांध होऊन, अहंकारामुळे अंध होऊन अविचारी बनतो. अविचारामुळे तो नाना दोष नाना पातके करतो, पापकर्म करतो. पातक म्हणजे पापकर्म. त्यावेळी त्याला काहीच वाटत नाही, पण त्यामुळे त्याला दुःखदायक यातना भोगाव्या लागतात. शारीरिक बळाने, पैशाच्या जोरावर, मनुष्यबळाने किंवा अशाच निरनिराळ्या शक्तींच्या जोरावर मनुष्य जे करू नये तेच कुकर्म, दुष्कर्म, वाईट कृत्ये अर्थात पापकर्म आचरत असतो. खरोखर अशा प्रकारे नीती सोडून वास्तविक जे करू नये ते कृत्य केल्यामुळे नंतर जेव्हा मनुष्याला यमयातना भोगाव्या लागतात तेव्हा त्याचा जीव कासावीस होतो. मनुष्य अतिस्वार्थ बुद्धीने अंध बनतो व त्यातच अतिलोभ व वाकडी बुद्धी म्हणजे कुबुद्धी ठेवून, वाईट बुद्धी ठेवून अनेक दुष्कर्मे करायला प्रवृत्त होतो. आपल्या निर्वाहाचे साधन असलेली जी जमीन तिची हद्द वाढवणे, दुसऱ्याचे धन, पत्नी व इतर वस्तू पळवणे किंवा लांबवणे, अंगात माज चढल्याप्रमाणे सदैव मस्तवालपणे उन्मत्तपणाने वागणे, स्वतःच्या जीवाचा नाश करणे, कुटुंबाचा घात करणे, समाज विध्वंसक कर्मे करणे. म्हणून अशा प्रकारची कर्मे करणाऱ्या माणसाला यमयातना भोगाव्या लागतात.
नीती न्यायाची मर्यादा सोडून वागले असताना ग्रामाधिपती म्हणजे गावचा मुख्य गावाला शासन करतो. शासन म्हणजे शिक्षा करतो, दंड करतो. देशाचा स्वामी, देशाचा प्रमुख देशाला शासन करतो. आणि जर देशाचा स्वामी नीती न्याय मर्यादा सोडून वागू लागला तर त्याला राजा दंड करतो. समर्थांच्या काळात राजेशाही होती, त्यामुळे त्यांनी पुढचं सांगितलेलं आहे, देशाचा स्वामी जर नीती न्याय मर्यादा सोडून वागू लागला तर त्याला राजा दंड करतो. आणि राजा जर योग्य मार्गाने म्हणजे नीती न्यायाने वागत नसेल तर तर त्या ठिकाणी देव त्याला दंड करतो, म्हणजे शासन करतो. म्हणजे राजा असला तरीसुद्धा त्याला यमयातना भोगाव्या लागतात. जो राजा अनितीने स्वार्थ साधतो तो पापी बनून राहतो. त्याचे पाप दिवसेंदिवस साचत जाते व तो मेला की त्यालाही हमखास नरकवास भोगावाच लागतो. राजा आहे म्हणून तो यातून सुटलेला आहे असं नाही, त्याने देखील जी कर्म केलेली आहे त्या कर्मानुसार त्याला फलप्राप्ती होते. राजाला आवश्यक असलेली नीती मर्यादा राजाने जर सोडली तर यम त्याला दंड करतो. पण जर यमाने नीती मर्यादा सोडली तर तर मग समर्थ सांगतात, देवगण धावून येतो व त्याला शासन करतो. अशा प्रकारे स्वतः भगवंताने मर्यादा घालून दिलेली आहे. म्हणून सर्वांनी सदैव नीती न्यायाने वागावे. नीती तत्व सोडून कर्म केल्यास यमयातना आहेतच. समर्थ आता यानंतर मरणानंतर भोगाचे तंत्र कोणते आहे ते सांगत आहेत. म्हणजे मृत्यूनंतर मनुष्याला जे भोग भोगायला लागतात ते कोणकोणते आहेत ते सांगतात. देव यमराजांना प्रेरणा देऊन तिच्याद्वारे जीवाला हे भोग भोगायला लावतो, म्हणून त्यांना आदिदैविक म्हटले आहे. शास्त्रकारांनी शास्त्रामध्ये यमदंड व यमयातना यांचे अनेक प्रकारे वर्णन केले आहे. तो भोग कधीच चुकवता येत नाही, म्हणून त्याला आधिदैविक म्हणतात. मनुष्य जी वेगवेगळ्या प्रकारची पापकर्मे करतो त्याचे सगळेच्या सगळे दोष त्याच्या सूक्ष्म शरीरात साठवलेले असतात. त्या दोषांना अनुसरून त्याला यमयातनेचे क्लेश भोगावे लागतात, सहन करावे लागतात. मरणोत्तर लोकांमध्ये पापपुण्याची शरीरे असतात. त्याचा सूक्ष्मदेह त्याच्या पापपुण्यानुसार त्या शरीरात घालून त्याला त्याच्या पापाची व पुण्याची फळे भोगावी लागतात. जशी त्याची कर्म असतील, पाप असेल तर वाईट आणि पुण्य असेल तर चांगली फळे त्याला भोगावी लागतात. ज्याच्या पदरी पुष्कळ पुण्याचा साठा आहे त्याला स्वर्गामध्ये नाना प्रकारचे विलासाचे सुख प्राप्त होते. वर्णन केलेलं आहे बऱ्याच ग्रंथातून. तिथे कामधेनू आहे, तिथे कल्पतरू आहे, चिंतामणीच्या सडका आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या अप्सरा आहेत, सर्व प्रकारच्या सुखसोयी आहेत. म्हणून ज्याच्या पदरी पुष्कळ पुण्याचा साठा आहे त्याला स्वर्गामध्ये अनेक प्रकारचे विलासाचे सुख प्राप्त होते. पण जरी पदरी पुष्कळ पाप असेल, जर एखाद्या पदरी पुष्कळ पाप असेल तर त्याला नरक यातनांचे पुष्कळ क्लेश सहन करावे लागतात असे शास्त्रात वर्णन केले आहे. त्यावर कोणीही अविश्वास धरू नये, कारण त्यामध्ये तथ्य आहे. शास्त्रात जे सांगितलेलं आहे ते सर्व तथ्य आहे. म्हणून भगवान सांगतात गीतेमधून अर्जुनाला, तस्मात् शास्त्रम प्रमाणंते कार्याकार्य व्यवस्थितौ. कार्य किंवा अकार्य करायला शास्त्राचा पुरावा आपण घ्यायचा असतो. शास्त्रात सांगितलेलं आहे ते आपण प्रमाण म्हणजे आधार मानायचा असते. म्हणून शास्त्रात सांगितलेलं आहे की चांगली कर्म मनुष्याला स्वर्गात घेऊन जातात आणि वाईट कर्म त्याला नरकामध्ये घेऊन जातात. आता स्वामीजी यमयातना म्हणजे क्लेश काय असतात त्याचे वर्णन करून सांगत आहेत. जी माणसे वेदांच्या आज्ञेचे पालन करीत नाहीत, उल्लंघन करतात, भगवंताचे भजन पूजन भक्ती करीत नाहीत, त्यांना यमयातना भोगाव्या लागतात.
अक्षोभ नावाचा एक नरक आहे. तिथे सामर स्वामीजी वर्णन करतात, अक्षोभ नावाच्या नरकात असंख्य जुने किडे वळवळ करीत असतात. पापी माणसाचे हातपाय बांधून यम त्याला त्या नरकात फेकून देतो. काही पापी जीवांना तो यम कुंभीपाक नावाच्या नरकात फेकून देतो. आपण हे नाव ऐकलं असेल. नरकाचे पण अनेक प्रकार आहेत, अनेक नावं आहेत. त्यापैकी एक नाव आपण ऐकलं आता, अक्षोभ आणि कुंभीपाक आपण नाव ऐकलं असेल. पापी माणसाचे हातपाय बांधून यम त्याला या कुंभीपाक नावाच्या नरकात फेकून देतो. कुंभीपाक म्हणजे काय? कुंभीपाक म्हणजे अगदी लहान तोंडाचे पण आतमध्ये मोठी जागा असलेले कुंभाच्या म्हणजे मडक्याच्या आकाराचे कुंड असते. त्यात अत्यंत उकाडा व दुर्गंधी भरलेली असते. काही पापी जीवांना तापलेल्या भूमीवर भासतात, जळत असलेला लाकडी खांब पोटावरून फिरवतात किंवा शरीराला अनेक प्रकारचे चाप लावतात. शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज वर्णन करतात, ताम्रभूमीवरी खैराचे इंगळ लाविताती ज्वाळ अंगालागी. एका जनार्दनी यातनेचे दुःख कोणा सांगेल मूर्ख यमलोकी. यमराजांच्या शिक्षेमध्ये मारण्याचे, शिक्षा देण्याचे पुष्कळ प्रकार आहेत. क्लेश देण्याची साधने यमापाशी खूप आहेत. पापी, दुष्कर्मी, दुराचारी माणसाला त्यांच्या यातना भोगाव्याच लागतात. या जगामध्ये मार देण्याचे, शिक्षा करण्याचे, दंड करण्याचे पुष्कळ प्रकार आहेत, पण त्याच्यापेक्षा यमाच्या यातना कितीतरी पटीने सोसण्यास फारच कठीण असतात, कारण तेथील यातना थांबतच नाही. स्वामीजी पुढे वर्णन करतात कशा प्रकारे त्या जीवाला यातना दिल्या जातात. चौघे जण चारही बाजूंनी खेचतात, कोणी झोके देऊन पाडतात, कोणी ताणून धरतात, तर कोणी फरफटत ओढून नेतात. तेथे त्या प्राण्याला उठवत नाही, बसवत नाही, रडता येत नाही. एका मागून एक सारख्या सतत यातना चालूच असतात.
नरकामध्ये जीव आक्रोश करतो, रडतो, मोठ्याने गळा काढतो, गहिवरतो, फुसफुसतो, तेथील धक्काबुक्कीने घाबरून जातो, कासावीस होतो. सतत झुरणी लागल्यामुळे, झुरणी लागल्यानंतर काय होतं, आपल्या शरीर हळूहळू झिजायला लागतं. तशी झुरणी लागल्यामुळे झिजून त्याच्या हाडांचा केवळ सापळा तेवढाच शिल्लक राहतो. कठोर बोलणे ऐकून कठोर मार सहन करावा लागतो. यमाच्या जाचाचे असे अनेक प्रकार आहेत. पापी, अधर्मी, दुराचारी माणसांना त्याचा जाच सहन करावाच लागतो. मागच्या समासात राजा गुन्हेगाराला ज्या शिक्षा देतो त्याचे वर्णन केले होते, परंतु यमाच्या शिक्षा त्यापेक्षाही पुष्कळ भयंकर आहेत. यमयातना प्रचंड आहेत, अक्राळ विक्राळ आहेत. संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांनी या यमयातनांचा एक आढावा, एक रूपरेखा आपल्या अभंगातून मांडलेली आहे. ते एका अभंगातून वर्णन करतात. जो मनुष्य अत्यंत पापी आहे त्याच्याकरता महाराजांनी शब्द वापरला पापिष्ट. नामदेव महाराज म्हणतात, पापिष्टाचे जिणे कायते जियाले, गळास्तन आले शेळीयेचे. तप्त ताम्रभूमी लोळविती नरा, लोटीती अघोरा नरका माझी. लोहचंचू कांग टोचिती येवोनी, मारिताती घणी माया घाव. बांधोनिया गळा टांगिती उफराटे, हाणी ताती सोटे वरच्यावरी. आसीपत्रावरी ओढीती नरोनी. आसीपत्र म्हणजे तलवार, तलवारीची धार असते. आसीपत्रावरी ओढीती धरोनी, लोटीती नेऊनी कुंभी पाकी. जळतिया खांबा भेटविती बळे, खैराच्या इंगळे नहाविता. प्रळय क्रूर सर्प झोंबिताती कंठासी, ओढोनी जिव्हेसी खंडे करती. नामा म्हणे ऐसी पापिष्टाची गती, जन्म लक्ष शती हेची फळ. पापी माणूस आहे, पापिष्ट माणूस आहे, त्याची अशा प्रकारे गती होते. अर्थात त्याला अशा प्रकारे त्याच्या कर्माचे भोग भोगायला लागतात. जन्म लक्ष शती, लक्ष जन्म झाले तरी पण त्याला हे फळ भोगायला लागतं.
समासाच्या शेवटी श्री समर्थ म्हणतात की प्रथम आध्यात्मिक आणि आधिभौतिक तापाचे वर्णन केले. या दोन्ही तापांपेक्षा आधिदैविक ताप फारच वेगळा व असह्य असतो. या तिन्ही प्रकारच्या तापांपासून जर मुक्त व्हायचं असेल तर आपण आपल्या जीवनात इथून पुढे तरी सत्कर्मे केली पाहिजेत आणि सत्कर्मे करण्याची बुद्धी होण्यासाठी आपण संत संगती करणे अत्यावश्यक आहे. त्याचप्रमाणे सदैव सद्ग्रंथांचे, संत वाङ्मयाचे अध्ययन केले पाहिजे. इथून मागे आपण आपल्या हातून जाणून बुजून काही अजाणतेपणे वाईट कर्म झाली असतील, दुष्कृत्य झाले असतील, त्याचे फळ आपल्याला भोगायला लागणारच आहे. पण इथून पुढे तरी संत सावध करतात, स्वामीजी आपल्याला सावध करतात की इथून पुढे तरी पुढच्या आयुष्यामध्ये तुम्ही सत्कर्मच करा आणि सत्कर्म करण्याचा काय फायदा आहे ते पण सांगितलं आपल्याला. कुठे सत्कर्म करायचा आपल्या मनात विचार येईल, संतांच्या संगतीत त्यांचे ग्रंथाचे वाचन केल्यानंतर आपल्याला बुद्धी पण तशीच होईल. आणि मग जर आपण त्यांच्या ग्रंथाचे वाचन केले, संत संगती केली तरच आपला पुढचा काळ सुसह्य होऊ शकतो. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील तिसऱ्या दशकातील आठवा समास आदिदैविक ताप पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजच्या पूर्ण.